नमस्कार, मानसीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खुसखुशीत असे तिळाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी या वाटीच्या सहाय्याने 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी तीळ आणि 2 वाटी गूळ चिरून घेतला आहे. आता सर्वात अगोदर तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये हे तीळ घालून घेतले. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची. आता इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. तुम्ही दुकानातले पॉलिश केलेले तीळ वापरले तरीही चालतील. तीळ भाजून झाले की थोडेसे फुलतात आणि त्यातून असा चटचट असा आवाज येऊ लागतो, तेव्हा समजायचं आपले तीळ भाजून झाले. साधारण एक 6-7 मिनिटांमध्ये हे तीळ आपले भाजून होतात. आता हे भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा त्याच कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आणि खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून याची सालं काढून घ्यायची. इथे मी सर्व शेंगदाण्यांची सालं काढून घेतली आहेत. आता एक खलबत्ता घेऊन त्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे. हे शेंगदाणे जाडसर असे कुटून घ्यायचे. इतपत जाडसर असे हे शेंगदाणे मी कुटून घेतलेत. आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं. तूप मेल्ट झालं की हा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. त्याचबरोबर 2 चमचे पाणी घालून घ्यायचं. या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून कंटिन्युअसली ढवळत राहत हा पाक तयार करून घ्यायचा. साधारण 2-3 मिनिटांनंतर पाकाला इथे उकळी आली आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे फेस तयार झाला आहे. आता आपण चेक करूयात पाक तयार झाला आहे का. त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये हा गुळाचा पाक टाकून चेक करूयात. पाण्यामध्ये पाक टाकल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता याची गोळी नाही तयार होत, जेलीसारखा हा पाक तयार झाला आहे. तर आणखी 1 ते 1.5 मिनटं हा पाक आपण होऊ देणार आहोत.
आणखी 2 मिनिटांनंतर पुन्हा पाक चेक करून पाहिला तर आता त्याची छान गोळी तयार झाली आहे. म्हणजेच आपला पाक आता लाडूसाठी तयार झाला आहे. प्लेटमध्ये ही गोळी टाकली की अशा प्रकारे आवाज येतो. आता या स्टेजला गॅस बंद करून त्यामध्ये हे भाजलेले तीळ व शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता हे तीळ व शेंगदाणे या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. तीळ व शेंगदाणे या पाकामध्ये मिक्स करून झाले की हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळायला घ्यायचे. हे मिश्रण थंड झालं की याचे लाडू वळता येत नाहीत. आता इथे मी हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळायला सुरुवात केली आहे. अर्ध्या मिश्रणाचे लाडू वळून झाले आणि हे मिश्रण थंड व्हायला सुरुवात झाली. तर इथे मी एक तवा गरम करून घेतला आहे आणि ह्या तव्यावरती ही कढई ठेवून हे राहिलेले लाडू वळून घेणार आहे. म्हणजे हे मिश्रण गरम राहील आणि लाडू वळायलाही सोपं जाईल. लाडू वळताना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. आणि हे मिश्रण जास्तच घट्ट झालं, लाडू वळता येत नसतील तर यामध्ये 2 चमचे पाणी घालून पुन्हा हे मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याचे लाडू वळता येतील. इथे आपले तिळाचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.